नमस्कार, मी करण सिंह पवार, आपण पाहता LS Marathi. बुलेटिनच्या सुरुवातीला घेऊयात वेगवान बातम्यांचा आढावा. भाजपचे लोकप्रतिनिधी बिनविरोध निवडून येत असल्याने विरोधकांना मिरची लागल्याची टीका मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी धुळ्याच्या सभेत केली. काँग्रेसच्या काळामध्ये अनेक खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी हे बिनविरोध निवडून येत होते, त्यावेळेस आक्षेप घेतला गेला नाही. मात्र आता जनता भाजपसोबत असल्यामुळे जितका विरोध करायचा तितका करा, असं खुलं आवाहन फडणवीसांनी विरोधकांना केलं. शिंदेच्या शिवसेनेचे नगरसेवक बिनविरोध निवडून आले म्हणजे दबाव टाकला असा आरोप करणं पूर्णपणे चुकीचं आहे. सर्व पक्षांना समान निकष लावले पाहिजे असं म्हणत पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. विरोधकांना स्वतःचे उमेदवार बिनविरोध निवडून आणता आले नाहीत. पराभव समोर दिसत असताना तो झाकण्यासाठी विरोधक दबावाचा कांगावा करत असल्याचं देसाई म्हणाले. ते साताऱ्यात बोलत होते. गोरेगावच्या प्रभाग क्रमांक अठ्ठावन्न मधील Virendra Jadhav यांच्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा प्रचार दौरा पार पडला. त्यावेळी गोरेगावमध्ये शिवसैनिक आणि मनसैनिकांकडून राज ठाकरेंचं स्वागत करण्यात आलं. नालासोपाऱ्यात भाजप महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ मंत्री नितेश राणे यांची प्रचार रॅली निघाली. भाजपकडून नितेश राणे यांच्यावर नालासोपाऱ्याची विशेष जबाबदारी देण्यात आली. त्यामुळे महायुतीच्या सर्व उमेदवारांसाठी नितेश राणे प्रचार करणार आहेत. पुण्यात भाजप, शिंदेची शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी या प्रमुख पक्षांनी जोरदार प्रचार सुरू केला. या प्रचार रॅली दरम्यान पदयात्रा आणि भेटीगाठीवर भर दिला जातोय. प्रभाग क्रमांक तीन, चार आणि पाच मध्ये उमेदवारांकडून वैयक्तिक गाठी भेटींवर लक्ष केंद्रित करण्यात येत आहे. घराघरात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधला जातो. जळगावच्या चोपड्यामध्ये अतिथंडीचा केळी बागांवर मोठा परिणाम झाला. थंडीमुळे केळी पिवळी पडत असून केळीच्या पानावर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय. केळी लागवडीसाठी मोठा खर्च येत असताना अपेक्षित भाव मिळत नसल्याची खंत शेतकरी व्यक्त करतायत. संपूर्ण केळीचे पीक उद्ध्वस्त होण्याची भीतीही शेतकऱ्यांना सतावत आहे. श्रीवर्धनच्या बाग मांडला समुद्र किनाऱ्यावर पहिल्यांदाच नर ग्रीन सी टर्टल आढळून आले. ग्रीन सी टर्टलमुळे वन्यजीव प्रेमी आणि वन्य विभागाकडून आश्चर्य व्यक्त केले जात आहे. याची माहिती मिळताच वनरक्षक, कासव तज्ञ आणि कासव मित्र यांनी घटनास्थळी भेट देऊन ग्रीन सी टर्टलची पाहणी केली. राज्यातील धनगर समाज एसटी प्रवर्गातील आरक्षणासाठी एक लाख मेंढ्या आणि घोडे घेऊन एकवीस जानेवारीला मुंबईत धडकणार आहे. धनगर समाज आंदोलक दीपक बोऱ्हाडे यांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये हा मोर्चा काढला जाणार आहे. याची बीड जिल्ह्यात देखील तयारी सुरू करण्यात आली, अशी माहिती धनगर आंदोलक परमेश्वर वाघमोडे यांनी दिली. बुलढाण्याच्या सिंदखेड राजा येथे जिजाऊ जन्मोत्सवापूर्वी मुख्य प्रवेशद्वारासमोरील चिकन मटनची दुकाने हटवण्याची मागणी जिजाऊ प्रेमींनी केली. ही मागणी पूर्ण करा अन्यथा जिजाऊ जन्मोत्सवाच्या दिवशी आंदोलन करणार असा इशारा देखील त्यांनी दिला. बीडच्या अंकुशनगर परिसरामध्ये गोळीबार करून एका तरुणाची हत्या करण्यात आली. मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव तुषार शिंदे आहे. हत्या कोणी आणि का केली याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांच्या मनात भीतीचं वातावरण पसरलं. अहिल्यानगरच्या राहुरी शनी शिंगणापूर रस्त्यावर रिक्षा आणि ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात झाला. या अपघातात चार जणांचा मृत्यू झाला असून दहा जण जखमी झाले. या जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांकडून मृतांची ओळख पटवण्याचं काम.